अरे भाऊ, इकडे. काय कह्याचं काय? मुख्यमंत्री वयोश्री योजना सरकारनं काढलेली. तुम्हाला आता प्रचार करायला ही नेमकं दिले तुम्ही कोणाचं म्हणजे नेमकं कोणाचं?
आवश्यक. 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना ग्रामीण भाग.
माझं एक मत आहे, मी तुम्हाला प्रचार करायला या सगळे ताईंना सांगितले, तिला एकच सांगायचं भाऊ, आज जी मराठा आरक्षणाचं जे महाराष्ट्रात चिघळलंय त्याच्या संदर्भात दोन चार गाड्या लाव आणि त्याच्या संदर्भात काहीतरी आरक्षणाचं अशा आरक्षणाचं बॅनर लाव, मुख्यमंत्री सहमत आहे काय कर असं लाव म्हणाव. या अशा फुकट गाड्या तुम्ही गावात कुणाचं पैसे देऊन हिंडवू नका.
आवश्यक. 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिक.
गाडी आता पटदिशी गाडी हलवायची गावाच्या बाहेर, गावात अजिबात उभा ठेवायची गावावर पटदिशी गाडी घेऊन बघा.
होईल भानगड काहीतरी.
आज आमच्या बाटशेपुरा गावामध्ये बीजेपी सरकारच्या प्रचारार्थ आज मुख्यमंत्री वयोश्री योजना घेऊन एक गाडी आलेली असताना आम्ही त्या सदरील गाडीला आम्ही गावातून हाकलून देण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीनं आज या फसवेगिरीचं गाजर दाखवून आम्हाला आज मराठा युवकांना ज्या पद्धतीचं आरक्षणाचं गाजर दाखवण्यात येत आहे, त्याच पद्धतीनं हे सरकार लोकांसाठी या अशा फसव्या योजनेचं गाजर घेऊन येत असताना आम्ही ती गाडी गावातून हाकलून दिलेली आहे. आम्ही त्यांना एवढं पण सांगितलं, जर मराठा आरक्षणाच्या संदर्भात जर हे सरकार सकारात्मक असेल तर तुम्ही आमच्या गावामध्ये गाडी आणण्यात यावी, अथवा अन्यथा इथून पुढे कुठल्याही प्रकारची कुठल्याही राजकीय दृष्ट्या राजकीय हेतू असणारी गाडी आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं आमच्या तालुक्यामध्ये नव्हे तर आमच्या जिल्ह्यामध्ये पूर्णतः कुठल्याही प्रकारच्या गाडी अशी आम्ही आमच्या गावामध्ये घुसू देणार नाहीत. जर सरकार या गोष्टीसाठी सकारात्मक असेल तर सकारात्मक भूमिका घेऊन आमच्यासारख्या मराठा तरुणांना आरक्षणाच्या संदर्भात योग्य ती भूमिका घेऊन योग्य तो न्याय द्यावा अशी आमची एक सकल मराठा समाजाच्या वतीनं मागणी आहे.
एक मराठा तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय.